अतिवृष्टीमध्ये लहुजीनगरचे घरांची पडझड.
जीवाला.
आज दिनांक 23 रोज मंगळवार रोजी दुपारी 4-4:30च्या दरम्यान अतिवृष्टी झाल्यामुळे बर्फांची अतिवृष्टी झाल्यामध्ये लहुजीनगरचे झोपडपट्टी धारकांचे अतिनुकसान. त्यामध्ये हवा, पाणी, वादळामध्ये लोकांच्या घरात टीनं उडून झाले, घरांचे नुकसान झाले आणि गाळांची वृष्टी झाली.
आणि दाखव ना. ए.
काळ काळ काळ.
झोपडी घरांचे नुकसान झाले, परंतु जीवितहानी
बरोबर आहे. हे पाहून घ्या म्हणा. नाही नाही, काही हरकत नाही पाटील साहेब.
नाही झाली, परंतु गरिबांचे अति नुकसान झालेलं आहे. तरी आपल्या आजच्या नवीन लोकसभेच्या उमेदवारांनी कोण लक्ष देणार लहुजीनगरकडे, त्याची झोपडीधारक आतुरतेने वाट पाहत आहे.
हे गारा पाहून घ्या म्हणा. हे गारा पहा म्हणा. हे गारा आत म्हणा. गारा असा पडला.
हो कैलास, कैलास, ते तसं नको दाखवू, हे दाखव, तो गन दाखव गाडी.
हा, इथून असं बाजूला.
थांब ना जरा 2 मिनिटं.
गारा पाहून घ्या म्हणा.
काळ इकडे बी आमच्या घराचा काळ तिकडे पण काढू.